श्री स्वामी समर्थ. नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आता मी तुम्हाला गेस वगैरे करायची काहीच गरज नाही आहे. ह्या साहित्यावरून तुम्हाला समजलं असेल की माझा आज ब्लॉग कोणता आहे. तर तुम्हाला मी सांगतेच आहे, आता काही तुम्हाला समजलं पण असणारच आहे. तर मी आज माझे ब्लाऊज शिवणार आहे आणि ते मी स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवते. कस्टमरचे सुद्धा जवळचे असेल तर, सिम्पल असेल तर मी एक दोन घेते ब्लाऊज. पण बघा तुम्ही इथे हे जे पोस्टर आहे, अशी माझी साडी आहे आणि मी ब्लाऊज शिवणार आहे. जसं काय हा पब बाहीचा आहे, मी पब बाही वगैरे नाही करणार आहे. आपला सिम्पल जो आहे तसंच मी ब्लाऊज शिवणार आहे. पण हे तुम्हाला दाखवते माझ्या अशा पद्धतीची साडी वगैरे आहे म्हणून. आणि हे ब्लाऊज माझी दुसरी पण एक साडी आहे, त्याचा पण हा ब्लाऊज आहे. ते तुम्हाला दोन्हीही मी ब्लाऊज आणि ते खोलून दाखवते. त्याचे हात वगैरे कसे आहेत, काय आहेत ते आपल्याला डिझाईन असं मी काही करणार नाही, फक्त सिम्पल आणि साधं करणार. पण ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी एक ट्रिक सांगणार आहे की प्रत्येक बायकांची अशी हे असते की तक्रार असते की शोल्डर उतरतात, तर तेच मी आता ह्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तुम्हाला दोन ट्रिक सांगणार आहे ते व्हिडिओच्या <clears throat> आता सुरुवातीला एक सांगणार आहे आणि शेवटी एक सांगणार आहे, कारण शेवटी जे आहे ती त्याशिवाय ते ब्लाऊज पूर्ण झाल्याशिवाय सांगताच येणार नाही, त्याच्यामुळं ती शेवटी आहे. आणि आता जे सांगणार आहे कटिंगच्या वेळेस ते तुम्हीसुद्धा बघा तुम्ही. हे आहेत आपले हात आहेत, म्हणजे आपले स्लीव्ज आहेत. ते बघा पूर्ण हा स्लीव्ज आहेत कोपऱ्यापर्यंत. तुम्ही कमी जास्त तुम्हाला आवडत नसेल तर घेऊ शकता, पण आता हल्ली आपल्या साड्यांवरती ब्लाऊज असे चाललेले आहेत. आणि एक अशी साधी साडी आहे सिम्पल, ते मी हाफ शिवणार आहे आणि एक फुल असं घेणार आहे. तर याची आता मी हे मेन फॅब्रिक आहेत आणि अस्तरसुद्धा घेतलेले आहेत मी मॅचिंग. तर याची आपण कटिंग वगैरे करून मस्त असं ब्लाऊज शिवूया. आणि जे तुम्हाला मी सांगणार आहे ट्रिक ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि यानंतर ह्या ब्लॉग व्हिडिओच्या नंतर म्हणजे ह्या व्हिडिओनंतर बघितल्यानंतर तुम्हाला शोल्डर उतरण्याचा ट्रिक कधीही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. ब्लॉग फक्त कंटिन्यू करा लगेच. तर गाईस मैत्रिणींनो बघा, मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे ब्लाऊज, म्हणजे अजून कटिंग करायचं आहे, तुम्हाला असं दाखवावं म्हटलं. तर हा जो कपडा आहे ना खूप असा सरकतो, त्याच्यामुळे मी पिनअप करून घेतलेला आहे, कारण जेणेकरून कमी जास्त होऊ नये. आणि घेताना कपडा थोडासा कटिंग करताना एक्स्ट्रा कटिंग करायचा, म्हणजे आपल्याला कमी पडण्याची शक्यता नाही. आपलं जे अस्तरचं माप असतं ते आपण व्यवस्थित कट केलेलं असतं, पण जे आपलं मेन फॅब्रिक आहे ते आपण थोडंसं जास्त कटिंग करून घ्यायचं. हे बघा इकडे सगळं असं मी गळा अजून टाकलेला नाही आहे, ह्याच्यावरती मी गळा टाकणार. गळा एकदम सिम्पल करणार आहे, कारण साडी एकदम सिम्पल आहे त्याच्यामुळं.
इकडे कटोरा आहे, कटोरीचा आणि मुंड्याचा भाग जोडणारा तो भाग आहे. आणि इकडे आपली क्रॉसपट्टी आहे आणि हाताचे मी शिव असे करून घेतलेले आहेत. आणि मी हातसुद्धा सिंपल शिवणार आहे, कारण असे काही जास्त हे नाही, ते डिझाईन आहे म्हणून. ऑलरेडी इकडे डिझाईन आहे, आपल्याला काही करण्याची गरज नाही, फक्त वरून. तर तुम्ही इथं ब्लॉग कंटिन्यू करा. मी आता हे कटिंग करून घेते. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे असं फॅब्रिक असेल तर कपडा जास्त ठेवा, पिनअप करा, म्हणजे हलणार नाही आहे. कटिंग करून घ्या आणि तुम्हाला मी दाखवते. आणि जे मी तुम्हाला बोलले आहे की व्हिडिओच्या शेवटी ट्रिक सांगणार आहे शोल्डर उतरण्याची, तर तुम्ही ब्लॉग फक्त मिस करू नका. शेवटी तुम्हाला मी नक्की सांगेल काय दोन्ही ट्रिक आहेत ते. तर बघा इथे मी गळा टाकून घेतलेला आहे आणि मी तुम्हाला बोललेले की सिंपल गळा टाकायचा आहे, त्याच्यामुळे मी मटका गळा टाकलेला आहे. साडी एकदम गोल टाकला असता, पण जाऊ दे म्हटलं थोडंसं नॉड वगैरे लावायचं आहे, त्याच्यामुळे मटका गळा टाकलेला आहे. आणि हा कापड आहे ना असं खूप सरकते, त्याच्यामुळे असं तुम्हाला वाटत असेल काय करायचं काय ट्रिक चालेल, तर ह्या भरपूर अशा पिना लावून घ्यायच्या आणि मग शिलाई करून घ्यायची, म्हणजे जेणेकरून तुमचं कापड सरकणार नाही आणि व्यवस्थित शिलाई येईल. तर गाईज इथे बघा माझा ब्लाऊज शिवून रेडी झालेला आहे. तुम्हाला गळा तर मी ऑलरेडी दाखवलेलाच आहे, मी मटका गळा टाकलेला आहे एकदम सिंपल आणि ब्लाऊजसुद्धा सिंपल शिवलेला आहे, तुम्हाला दाखवते. आणि आता मी सांगते तुम्हाला जी मी बोलले होते की ट्रिक सांगणार आहे तुम्हाला शोल्डर उतरण्याची. आणि ते ब्लाऊज रेडी झाल्यानंतर तर आणि कसं टाकायचं, जर आपलं ब्लाऊज रेडी असेल आणि मग शोल्डर उतरत असतील तर त्यासाठी काय करायचं आहे, मी ते टिपासुद्धा मारून घेतलेले ते तुम्हाला मस्त असं दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हीसुद्धा तुमचा ब्लाऊज वाया जाणार नाही, तुम्ही शिवलेला असेल तर मी तुम्हाला दाखवते आता. तर हा बघा मी ब्लाऊज घेतलेला आहे आणि माझा शोल्डर उतरत नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी हा इथे असा टीप मारून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. ही जी आपली गळ्याच्या बाजूने आहे ना थोडीशी खाली घ्यायची, अर्धा इंच किंवा 1 इंच, तुम्हाला जेवढं तुम्ही असं सोडलेलं आहे. आणि एक अशी इकडनं इकडे आपल्या वरती मुंड्यापर्यंत अशी एक टीप मारून घ्यायची आहे, 1-2 टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथं मी मारून घेतलेले आहे. हे नंतर काढणार आहे कारण माझं शोल्डर उतरत नाही आहेत, मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलेले आहेत. आणि ह्या साईडला सुद्धा बघा मी तसंच केलेलं आहे. इकडे बघा आपल्याला गळ्याच्या बाजूने घ्यायचे आहे, कारण आपल्या गळा इकडून वरती आला ना तर मग शोल्डर आपल्याला व्यवस्थित बसतील. तर ही आपली आहे ट्रिक. आणि जी तुम्हाला सुरुवातीला आपण जो माप टाकतो ही झाले आपले रेडी ब्लाऊजचे. पण जे तो आपण सुरुवातीला माप टाकतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर हे करायचं आहे, एक्स्ट्रा ठेवायचा आहे. गळा आपण जे 2.5 घेतो आणि 3.5 आपलं शोल्डर असतं, 5.5चं असतं, ते तुम्ही 5.25चं करू शकता शोल्डर. ज्या शोल्डर आणि गळा आपलं 5.5चं असतं त्यात तुम्ही शोल्डर 5 ठेवायचं आहे, 5.25 ठेवायचं आहे, म्हणजे अर्धा एक इंच कमी करायचं आहे. मग मुंड्याच्या साईडनं पण आपल्याला अर्धा इंच कमीच घ्यायचं आहे जर आपण शोल्डर कमी केलं तर. तर ह्या दोन तुम्ही ट्रिक वापरल्या ना तर नक्की म्हणजे नक्की तुमचा ब्लाऊजचे शोल्डर उतरणार नाहीत. आणि दोन्ही तुम्ही ट्रिक वापरून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा ब्लॉग कसा वाटला आहे. आणि असेच ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.